आजची वात्रटिका आहे ताल बेताल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेटाच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, एकाच्या बेतालपणामुळे एकाच्या बेतालपणामुळे दुसऱ्याचा बेताल वाढतो आहे असं ते म्हणतात बरं का. एकाच्या बेतालपणामुळे दुसऱ्याचा बेताल वाढतो आहे आणि एकमेकांचा बेतालपणा त्यांना परस्परांना नडतो आहे. एकमेकांचा बेतालपणा त्यांना परस्परांना नडतो आहे, त्यांना परस्परांना नडतो आहे. आता राजकारणावरती बोलायचं सोडून ते कुटुंबावरती हल्ले करू लागलेले आहेत. कुणी कुणाची आय काढतो आहे, कुणी कुणाचे बाप काढतो आहे, कुणी कुणाच्या बायकांची संख्या मोजतो आहे, कुणी कुणाला कसला कसला चोर म्हणतो आहे. या संदर्भानं हे दुसरं कडवं.
सूर्यकांती सूर्यकांती.